भोकरदन तालुक्यातील जवखेडा ठोंबरे पाटीवर एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. जेवखेडा ठोंबरे पाटी परिसरातील शिवनेरी बियर बार समोर मध्यरात्री जादू टोण्याचा संशयास्पद प्रकार घडला आहे. हॉटेल बंद झाल्यानंतर चेहऱ्यावर मास्क, अंगात पॅन्ट शर्ट घातलेली एक व्यक्ती हॉटेलसमोर आली. हॉटेलच्या शटरसमोर लिंबू, भावले, हळद कुंकू, फुले तसेच करणी कौटाळासाठी वापरले जाणारे साहित्य ठेवून तिने पूजाविधी केल्याचे दिसून येते. या विधीदरम्यान जवखेडा गावातील व बाहेर गावातील काही प्रतिष्ठित व्यक्ती तसेच ठराविक पोलिसांच्या नावाच्या चिठ्ठ्या ठेवण्यात आल्याची माहिती आहे. हा संपूर्ण प्रकार शिवनेरी बियर बारच्या CCTV कॅमेऱ्यात कैद झाला असून फुटेज सध्या व्हायरल होत आहे. या घटनेनंतर हॉटेलचे मालक कृष्णा ठोंबरे आणि ज्यांची नावे चिठ्ठ्यांवर आहेत त्यांच्यात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. अंधश्रद्धा आणि जादूटोणा प्रकारामुळे परिसरात मोठी खळबळ उडाली असून या प्रकरणात पोलीस प्रशासन नेमकी कोणती कारवाई करणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.